संजय जी नमस्कार नमस्कार तुम्ही गेले अनेक वर्ष कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या क्षेत्रात एक, महानगर एक भारतीय जनता पार्टीचं खंबीर नेतृत्व म्हणून कार्यरत आहात आणि ही निवडणूक हे तुम्ही तुमच्या नेतृत्वाखाली आणि एकंदर तुमचे वरिष्ठ यांच्या नेतृत्वाखाली लढवली जाते त्याबद्दल नेमकं काय सांगा नक्कीच असं आहे या कल्याण डोंबिवलीमध्ये प्रथमच बऱ्याच वर्षांनी लागलेलं इलेक्शन दोन हजार पंधराच्या नंतर दोन हजार वीसला मुदत संपली होती परंतु कोरोना लॉकडाऊन ह्या प्रकार करत करत आम्ही ती निवडणूक नक्कीच दोन हजार एकवीसला डिक्लेअर झाली परत कोरोनानी थोडी जात हे केली आणि अशाच ह्या निवडणुकीच्या पुढे पुढे जाऊन लोकं कंटाळली होती कार्यकर्ते असो या कार्यकर्त्यांना म्हणजे एक निवडणूक म्हणून एक वर्षाला काहीतरी आपल्याला वाटतं हो की पाच वर्ष आले आता मी पण रेसमध्ये आहे आणि रेसमध्ये असताना एक कार्यकर्ता खंबीर नेतृत्वाने आपला पक्ष वाढवत असतो या पक्षवाढीसाठी नेतृत्व एक आमचे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रदा चव्हाण यांच्या कडून मला मार्गदर्शन चांगलं लाभतं त्याचप्रमाणे आमच्या आमदार सुलभादाई गायकवाड यांच्या अगोदर गणपतशेठ गायकवाड असतील यांच्याकडून चांगले मार्गदर्शन भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षाने मला चांगलं एक शहर अध्यक्ष बनवलं प पहिलं गोष्ट पहिलं ज्यावेळेला मी दोन हजार पंधराला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला त्यावेळेला मला पहिल्यांदाच त्यांनी सरचिटणीस बनवल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षाची जबाबदारी दिली जग असंच करत करत असताना महानगरपालिकेच्या परिवहन सदस्य परिवहनसाठी माझी नियुक्ती करून परिवहन सदस्य, सदस्य बनवलं महानगरपालिकेच्या रेट याच्यामध्ये आणि असंच काम करत असताना ह्या निवडणुकीमध्ये महायुती झाली महायुती झाल्यानंतर महिला वॉर्ड आलं आणि महिला वॉर्डसाठी माझ्या मिसेसला आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या वाटेला आम वॉर्ड मिळाला तो वॉर्ड म्हणजे माझ्या मिसेससाठी स्नेहल संजय मोरेसाठी आम्ही आत्ता तीस डिसेंबरला फॉर्म भरला तीस डिसेंबरच्या दिवसापासून एक कार्यकर्ते कसे असावे भारतीय जनता पार्टीचे एक बूथ अध्यक्ष असतील शक्ती केंद्रापासून यांना घेऊन एक चांगलं प्रचार माध्यमातून घरांच्या लोकांपर्यंत गेली पाच ते दहा वर्षापासून आम्ही काम करत असताना पक्ष दे भारतीय जनता पक्ष असा आहे की त्यांना आपल्या परिवारात सामील केल्यानंतर पक्षाला जबाबदाऱ्या देतात आणि आत्मसमर्पण पहिला म्हणजे त्यासाठी देश असतो राष्ट्र त्याच्यानंतर शेवटला स्वतः असतो आणि ह्याच गोष्टीने आम्ही ही पार करताना कामाची रूपरेषा पाहतात याच्यात आमचं हा प्रचार माध्यम असू दे काही असू महायुतीच्या प्रचारामध्ये आमच्या ह्या अठरा नंबर पॅनलला माझी स्नेहल संजय मोरे ही ब अठरा ब मध्ये निवडणूक लढत आहे त्याचबरोबर महायुतीचे नवीन गव अनंत गवळी हे धनुष्यबाणावरून निशानी लढवित आहेत आणि त्याचबरोबर आपल्या इथे बरेच काळात म्हणजे पै नगरसेवक हो असताना सभापती असताना त्यावेळी मल्लेजी शिवान शेट्टी हे धनुष्यबाणावर हे करतात आणि एक भाजपचं अमध्ये होते त्या बिनविरोध म्हणजे ह्या आमच्या अठरा नंबर पॅनेलमध्ये असं झालं की अपमध्ये रेखा ताई चौधरी ओबीसी कॅटेगरीमधून उभ्या राहिल्या होत्या त्यांनी आम्ही तीस तारखेला फॉर्म भरला त्या तीस तारखेमध्ये एकही फॉर्म तीस तारखेपर्यंत एकही फॉर्म कोणी भरला नाही आणि हा विजय म्हणजे आम्ही विकासाला विजय देतो नरेंद्र मोदीजींवरती त्यांनी विश्वास ठेवला देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि महायुतीमध्ये एकनाथजी शिंदे साहेब असतील अशा या सगळ्यांच्या विजयाला प्रयत्नाला आणि मार्गर्शनाला यांचा हा विजय होता आणि हा विजय करताना एक रेखा चौधरी यांना बिनविरोध विजय केल्याबद्दल मी सगळ्या नागरिकांच्या आणि मग ह्याच्या करतो आत्ता येत्या पंधरा तारखेला महानगरपालिका निवडणुकीच्या सकाळी साडेसात ते साडेपाच वाजेपर्यंत हा पण महायुतीचा विजय हे अटळ आहे आणि महायुतीचा जसा आमचा प्रचार जल्लोषाने चालू आहे त्या जल्लोषामध्ये एकच दिसतं आहे हा विजय आम्हाला नक्की मिळालेला आहे आमच्या स्नेल संजय मोरे ह्या विजयीच होतील त्याचप्रमाणे आमचा महायुतीचा पॅनल नवीन आनंद गवळी ह्या हे पण विजयी होणार आहेत मल्लेश शिवान शेट्टी आमचा अठरा नंबरचा पॅनेल हा महायुतीसाठी चांगल्या भरघोच मताने विजयी होतील अशी अपेक्षा बाळगतो आणि ह्या याच्यामध्ये विकास कामांमध्ये जर विचार करणं केला तर नक्कीच आम्हाला एक चांगलं हे देण मिळालेली आहे की न नरेंद्र मोदीजी आमच्या भारताचं नेतृत्व करत असताना पंतप्रधान पदावरती आहेत आणि त्याचबरोबर मु महाराष्ट्राच्या राज्याचे मुख्यमंत्री महा महायुतीचे लीड करत आहेत तसेच आणि आत्ता जर आम्हाला महापौर भाजपचा महायुतीचा मिळाला तर नक्कीच आम्ही या भविष्यकाळामध्ये चांगलं विकासकामं इन्फ्रास्ट्रक्चर असतील गार्डन असतील शाळा असतील या हॉस्पिटल्स असतील आरोग्याच्या बाबतीत त्या या सगळ्या विषया विषयावर आम्हाला भारतीय जनता पार्टी म्हणून आम्हाला चांगलं काम करण्याची माननीय रवींद्र चव्हाण साहेबांनी साथ दिलेली आहे आणि असंच आम्ही या भविष्यकाळात आम्ही चांगलं काम करू धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र